एकोणीसशे पंच्याऐंशीला ह्या जुन्नरवासियांचं प्रतिनिधित्व विधिमंडळामध्ये करण्याचं काम वल्लभचेनके साहेबांनी केलं आणि नंतर चार वेळेला ते ह्या भागातनं विधिमंडळामध्ये निवडून गेले अतिशय समाजाशी जिवाळ्याशी संबंध प्रत्येकाला आपलंसं करण्याची त्यांची हातोटी मी नव्वदला राजकीय जीवनामध्ये पुणे जिल्ह्याचे आलो अनेक वर्ष मला पालकमंत्री म्हणून कामाची संधी मिळाली त्याच्यामुळे ह्या ना त्या कारणानिमित्त कामानिमित्त माझे व वल्लभशेठ बेनकेंचा सतत संपर्क असायचा सतत इथल्या कुकडीच्या पाचवी धरणाच्याबद्दलचे प्रश्न असतील कॅनॉलचे प्रश्न असतील आपल्या इथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेलं शिवनेरीचं ठिकाण असेल तिथं काही चांगल्या पद्धतीची कामं करण्याच्याबद्दलची बद्दलची सातत्याने मागणी असेल पर्यटनाला चालना देण्याची मागणी असेल असा सतत त्यांचा पाठपुरावा असायचा कृष्णा खोरे महामंडळामध्ये देखील त्यांनी दहा वर्ष काम केलं तिथंही त्यांनी उत्तम पद्धतीनं आपले प्रश्न धसास लावण्याच्याकरता सतत प्रयत्न केले आणि त्यांचे तसं बघितलं तर राज्यामध्ये अनेक विधिमंडळातल्या सदस्यांशी अतिशय मित्रत्वाचे अशा प्रकारचे संबंध मी स्वतः अनुभवलेले आहेत पाहिलेले आहेत आपल्या तालुक्यामध्ये देखील अनेक साध्या साध्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषद सदस्य तालुका पंचायत सदस्य मार्केट कमिटीचं सदस्य सा दूध संघाचं सदस्य सा वेगवेगळी पद नगरपालिकेमध्ये वेगवेगळी पदं छोट्या वेग छोट्या कार्यकर्त्याला त्यांनी मोठं करण्याचा प्रयत्न केला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद विषय समितीची सभापती पद खूप काही आम्ही ज्यावेळेस चर्चा करायचो त्यावेळेस हट्ट आग्रह करायचे आणि आम्ही सहसा त्यांचा आग्रह त्या ठिकाणी मोडत नव्हतो दोन हजार चौदाला त्यांना एका दुर्धर अशा प्रकारच्या आजाराने ग्रासलं कुटुंबियांनी घरच्यांनी मुलांनी सुनांनी त्यांच्या धर्मपत्नींनी सगळ्या परिवारांनी खूप कष्ट घेतले दहा वर्ष सतत बेनकेसाहेब त्या आजाराशी झगडत होते परंतु शेवटी काल त्यांची प्राणज्योत मालवली आणि आज पुढं अशा प्रकारचा प्रसंग उद्भवलेला आहे आज त्यांचा वारसा पुढं नेण्याचं काम अतुल मोठ्या तडफ्याने करतोय आम्ही देखील त्याच्या सगळ्यांच्या पाठीशी आहोत इथून पुढच्या काळामध्ये वल्लभ बेनके साहेबांचं अधुरा राहिलेलं स्वप्न पूर्ण करता अतुलनी प्रयत्न करत राहो अतुलला आशीर्वाद देण्याचं काम पाठिंबा देण्याचं काम सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्यांच्याकडनं अतिशय मनापासून होईल याबद्दलची ग्वाही देखील मी या निमित्तानं देतो मुद्दा म्हणून त्यांच्या आजपर्यंतच्या कामाची त्या ठिकाणी नोंद महायुतीच्या सरकारने घेतली आणि शासकीय इतमाने त्यांना मानवंदना देण्याचा निर्णय झाला आणि आत्ताच आपण शासकीय इतमाने त्यांना मानवंदना दिलेली आहे मी व्यक्तिशिवाय माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं बल्लभछ बेनकेंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो